सचिन कल्याणशेट्टी साहेब.
बाहेर उ- उपोषण केलेले आहे की बीजेपी कार्यकर्ते आमदारांनी हा- आतमध्ये हस्तक्षेप करतायत, काय सांगाल?
विरोधकांना काही लक्षात येईना. अरे बाबा, बी फॉर्म आम्ही एकतर तीनच्या आत लाईनीत थांबलो होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी फॉर्म घेऊन नाही थांबलो होतो, आम्ही पोच घेण्यासाठी थांबलो होतो. आमचे बी फॉर्म आणि आमच्या माणसं आत आहेत कधीपासून आणि अद्यापही प्रशासनाने एकही आम्हाला पोच दिली नाहीत, सगळ्यांचीच दिली नाहीत. म्हणजे आमच्याच नाही, कुठल्याही राजकीय पक्षाची पोचच प्रशासनाने दिली नाही, कारण त्यांची बरोबर आहे, गर्दीच एवढी किती आहे. त्यामुळे प्रत्येकाचा एक प्रतिनिधी सगळ्यांच्या टेबलला थांबून आहे पोच घेण्यासाठी. त्यामुळे आम्ही पोच घेण्यासाठी थांबलो होतो. तुम्ही म्हणलं सगळे बसा, बी फॉर्म तर राहतात आमचे. त्यांना असं वाटलं की आम्ही बी फॉर्म सबमिट करायला आलेलो आहे, असा गैरसमज झाला आणि त्यांना वाटलं की बहुतेक बी फॉर्म मिळत नाही, आपण बिनविरोध होऊ. निवडणुकीच्या माध्यमातून निवडून येणार नाही याची त्यांना खात्री आहे. असं काहीतरी बिनविरोध होतील, भाजपचे बाद होतील असं त्यांना वाटलं. असं काही प्रकार नाही. आमचे सगळे बी फॉर्म आत आहेत, पोच घेणार होतो आणि पोच प्रशासन नंतर देतो म्हणलं, त्यामुळे नंतर मिळतील आम्हाला.
दादा, काय होईल पुढचं चित्र आता?
भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि एक हाती जिंकेल.
क्या?
धन्यवाद.
विरोधकांना काय काय सांगाल?
विरोधकांना आता काय सांगा, अशा अपेक्षा करून राहिले बाबा तुम्ही फॉर्म बाद होते असं थोडंच थोडं थोडं.